डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आण्णाभाऊ साठे चौकातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी आपलं मनोगत व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी खजिनदार अरुण म्हेत्रे, लखन गायकवाड तसंच अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी जगभरात आज साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची जयंती अगदी आनंदाने उत्साहाने साजरी केली जात आहे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन पदाधिकाऱ्याच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करत आहोत की आज आमच्या या महापुरुषाचं आज जगभरामध्ये.